सोसायटीत बिबट्याचं एक सी सी टी फुटेज व्हायरल होते नेमकी काय घटना आहे आम्ही काय सांगा हां नमस्कार रविवारी सुमारे रात्री अकरा वाजताच्या दरम्यान लेपर्ड म्हणजे बिबट्या आपल्या सोसायटीमध्ये शिरला आणि आपल्या या सोसायटीमधील बरेच मंडळी रात्रीचे सुद्धा जेवण झाल्यानंतर फिरतात मुलंसुद्धा सुदा त्यांच्यासोबत असतात तर आपल्या इतर सोसायटीमधील सदस्यांनाच तो दिसला आणि म्हणजे इतकं भीतीचं वातावरण या सोसायटीमध्ये निर्माण झालं इथं जवळपास दोनशे फॅमिलीज राहतात आणि बाजूनच आपला ओझर रोड आहे त्यानं बाजू बाजून आजूबाजूनच सर्व सोसायटीज इथं खूप साऱ्या सोसायटीज झालेल्या आहेत आणि तो त्या कुंपणावरून म्हणजे जे आपलं फेन्सिंग वॉल असते फेन्सिंग वॉलच्यावरून जंप मारून तो आत आला आहे इथं आमच्या सोसायटीमध्ये सुरक्षा प्रचंड असूनही म्हणजे सिक्युरिटी गार्ड आहेत दोन त्याला डोअर आहेत ते बंद होते पण तो याच्यावरून उडी मारून आत आला म्हणजे पहा आता किती मोठी कठीण हा प्रसंग आहे जर त्यावेळेस त्या समोर एखाद्या कोणी सदस्यासमोर आला असता तर मे बी त्या दिवशी त्याचा जीव त्याला गमावा लागला असता तरी मला आपल्या जुन्नर तालुक्यातील आणि आपल्या नारायणगावमधील सर्व नागरिकांना असं सांगावं वाटतं की सर्वांनीच आता आपापल्या सोसायटीमध्ये आपल्या घराच्या आजूबाजूने आपल्याला लक्ष द्यावं लागेल आपले जे कुंभ आपले जे फॅन्सिंग हॉल आहे जवळपास ताराचं कुंपण पुन्हा आपल्याला चार ते पाच फूट आपल्याला वाढवावं लागेल आणि त्याचसोबत आपले जे शासकीय विभाग आहे सुद्धा माझी विनंती आहे फॉरेस्ट विभागाला आणि जे काय त्याचे संबंधित खाते असतील की तुम्ही जर आता असे फिफटे गावात यायला लागले आणि सोसायटी मध्ये घुसायला लागले तर आता काय करायचं हा फार मोठा प्रश्न आमच्या या सोसायटी मधील सर्व सदस्यांना झालाय लहान मुलं इथल्या ज्या महिला आहेत त्या इतक्या घाबरलेल्या आहेत की कसं करायचं आता इथे राहायचं की नाही राहायचं इथपर्यंत लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली कारण की हे पहिल्यांदा असं नारायणगाव मध्ये आमच्या सोसायटीमध्ये लेपड आलेलं आहे तुम्ही वन विभागाला कळवलंय काय हा वन विभागाला आपण आपल्या सोसायटीतर्फे कर्ज दिला अर्ज दिल्यानंतर खासदार साहेब आमदार साहेबांनाही प्रत त्याची दिली आणि या दोघांनीही खूप लवकर त्याची दखल घेऊन अर्चंटमध्ये आमच्या या सोसायटीच्या मागं पिंजरे लावलेले आहेत म्हणजे खरोखर आपले जे येथील पुढारी आहेत ते चांगले आहेत आणि फॉरेस्ट ऑफिसरही चांगले आहेत परंतु मला असं सा सांगावं वाटते का ही वेळ यायला नाही पाहिजे म्हणजे याची काळजी आपण सर्वांनी पाहिलं आता कारण की त्या दिवशी जर काही होऊन गेलं असतं तर आता ह्या फॉर्मॅलिटीला काही असा विशेष त्याचा काही फायदा आपल्याला झाला नसतात डॉक्टर साहेब किती उंचीवरून बिबट्या उडे मारू शकतो विषय असा आहे की आमची सोसायटी ही वेल डिझाईन वेल प्लॅन संपूर्ण चारही बाजूनी या सोसायटीला साधारण सात ते आठ फुटाचं वॉल कंपाऊंड आहे मी वॉल असताना सुद्धा बिबट्या जर आतमध्ये येत असेल तर ही नक्कीच दुर्दैवी गोष्ट आहे तसं जर पाहिलं तर आता आपल्या जुन्नर विभागामध्ये जे काही बिबट्याचे आले होतात गोठ्यांमध्ये साईडनी संपूर्ण हॉल तारेचं कंपाऊंड दहा ते बारा फुटापर्यंत बिबट्या जंप मारून आतमध्ये गोठ्यामध्ये प्रवेश करतो त्यामुळं हे नक्कीच भविष्य काय काळजी घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं काळजी घेण्यापेक्षा आता जर एक विचार केला तर जुन्नर तालुका हा बिबट आपत्ती म्हणून जाहीर करायला पाहिजे शासनाने अशी माझी शासनाला विनंती आहे जुन्नर तालुक्याने खूप सारे जीव देखील या ठिकाणी गमावलेले आहेत हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे आणि आज बिबट्या शेती सोडून आज नागरी वस्तीत जिथं शहरीकरण आहे ते ठिकाणी हा बे आलेलं आहे आणि याचं काम बिर्याणी वन विभाग असेल शासन असेल यांनी विचार करावा अशी माझी शासनाला विनंती आहे आपत्ती जाहीर झाली पण त्याच्यासाठी मी जे असेल त्याच्या उपयोग केला पण त्याच्यामध्ये आता प्रायोरिटी बेसवर जे काही यंदा मीटिंग्स घ्यायच्या असतील काय ठरवायचं असतील इतक्या लवकर कारण की शेवटी गव्हर्नमेंट आहे हे लोकांसाठीच आहे सरकार हे लोकांसाठीच आहे तर अशा ज्या काही घटना होतात त्याच्यासाठी लवकरात लवकर त्यांनी मिटिंग अर्जंटमध्ये लावून जे काय आयोजन प्रयोजन करायचं असेल ते फास्ट करायला पाहिजे डिसिजन लवकर घ्यायला पाहिजे जेणेकरून लोकांची सुरक्षा होईल बाबा आपण या सोसायटीचे आप अध्यक्ष आहात ही सोसायटी एक चांगली डिझाईन केली म्हणून चर्चेत होती परंतु तो आता जे काही सी सी टी व्ही फुटेज दा व्हिडिओ व्हायरल झालं म्हणून ती चर्चेत आहेत नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न आहे तर काय उपाययोजना आणि आपण वनविभागाला काय कळलं नाही मनोविभागाला जसं फुटेज आपल्या हाती आलं तर मी त्यावरतो वन विभागाला त्याच्या संदर्भात माहिती दिली त्यांना एक अर्ज दिला त्यांनी तातडीने आजच्या आज पिंजरा इथे बसवलेला हो आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी मला म्हणजे मी स्वतःच होतो की तरी त्यांनी पिंजरा पण बसव पिंजरा बसलेला आहे हां परंतु आता सोसायटीची जी काही भिंत आहे ती छोटी आहे छोट्या आयुष्यातही त्याच्यावरून बेबट्या सहज उडी मारू शकतो यासाठी आपण काय उपाय मी आता आज म्हणजे आमची मीटिंग आहे संध्याकाळी त्याच्यानंतर मी दोन कारागिन दाखवून वरती त्याला एक तीन फुटाजून उंची वाढवायचं कोटेशन पण मागितलं आहे आणि ते आम्ही उद्या काम सुरू करून ते पूर्ण करणार आहे नारिकाई यांना काय आव्हान कराल तुम्ही नारिका यांना आव्हान एवढंच केलेलं आहे मी मोबाईलच्या याच्यावर आपल्या ग्रुपवरती सकाळी आणि संध्याकाळी फिरताना थोडीशी ला मुलांची आणि आपली स्वतःची काळजी घ्या पूर्वकल्पना दिली त्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी मला मी तो वाच आलेला होता आणि वाच आल्यावरती माझ्या लक्षात आलं तर मी बाजूला कसं झाला असेल त्या जातो अशा पद्धतीने तो आला बिबट्या येऊन गेला सोसायटीतून बाहेर यांनी मला फोन केला की रात्रीचं तू थोडंसं सावधान आणून मग मी आपलं काय केलं माझ दांडाबिंडा असतो सुट्टी आहे सगळं आहे मला म्हटलं थोडीशी काळजी घ्या चालेल म्हटलं त्याच्यावरती गेला निघून तर त्यात कसं झालं तर बाजूला शेताची जमीन भिंतीची उंची कमी सहज भिंतीवर उडी मारून तो आतमध्ये येऊ शकतो आणि आतून बाहेरसुद्धा जाऊ शकतो अशा पद्धतीने तर पाहिलं त्यांनी मला सांगितलं आता ते मी बाकीच्यांना कोणता सांगितलं होतं कारण आमच्यात बाकीचे थोडेसे घाबरत माणसे त्यांना मी काय कोण फोनच नाही मग म्हणलं जाऊ द्या मरुद्या किती तारखेला आला होता आणि किती वाजता काय झालं होतं मला वाटतं वीस तारखेच्या वीस तारखेला आहे ना तो तिथे तुम्हाला हे झालं म्हणजे वास आला होता पाहिलेला नव्हता मी आणि वीस तारखेला ज्या वेळेला वास आला आम्ही इथनं म्हणजे दहा लतकडचं गेट बंद केलं जातं अकराला थोड्या लायटी कमी केल्या जातं तेवढ्या वेळा त्यांना राऊंड मारून आलो होतो आम्ही मला जाणीव झाली आई इथं कुठेतरी शेतामध्ये असेल आणि त्यातल्या त्यात म्हणजे एका काही जनावरं जर मेलेलं असेल तर लक्षात नाही आता त्या बिबट्याचा वास वास येतो ते माझ्या नाकातच बसले त्या म्हणल्यावर बरोबर पाहिलं तिथं नंतर हो दिल्णी। दिल्णी। ते नंतर मला सांगितलं यांनी बाबा असं असं आहे तिथे चालेल काय करत नाही होत रात्र बाबा ते असंच आहे बॅटरी वगैरे घेतली आता बॅटरी त्यांनी दिली ती टॉर्च दिलेली तांडा आहे सगळं व्यवस्थित आहे आणि आता तो येऊन गेला त्याच्यानंतर त्यांनी वन अधिकाऱ्यांना फोन केला ते सकाळी आले होते आले पिंजऱ्या पिंजऱ्याची गाडी आणली नंतर आता पिंजरा परीकडच्या शेतामध्ये लावते लावलं का पिंजरा हो पिंजरा लावलं पिंजर लावला त्याच्यात कुंडी वगैरे ठेवलेली आहे आणि ते वाल कंपाऊंडचं जे काय प्रवा आहे तर ते सकाळी त्यांची मीटिंग वगैरे हो झाली माणूस पण आलेला होता जाळी वगैरे हो वगैरे ठाकून घ्यायची त्यांचे झालेली आहे